नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेकडील आरटीओ जवळील म्हाडा वसाहतीत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वसाहतीत एकूण तेरा सोसायटीचे फेडरेशन आहे. या फेडरेशन मार्फत महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वसाहतीत महिलांमध्ये स्वाभिमान जागृत राहावा, त्याचा आत्मविश्वास वाढवावा व सर्व माता भगिनींना विचारांचे आदान प्रदान करता यावे.
यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या उदात्त हेतूने फेडरेशनच्या वतीने हा दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात माजी नगरसेविका छाया वाघमारे, शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, खडकपाडा पोलीस ठाण्यातील महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली दांगट, डॉक्टर सुषमा बसवंत व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. त्याचबरोबर महिला व लहान मुलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रम देखील राबवण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वनाथ जाधव, विजय गांगुर्डे, हरिश्चंद्र वाघ, रंजना गोसावी, सुचिता राठोड, संयुक्ता चव्हाण, ममता चव्हाण आदींनी विशेष योगदान दिले. यावेळी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, महिला दिनानिमित्त कल्याण शहरात अनेक कार्यक्रम सुरू आहेत. या कार्यक्रमांना आमंत्रित केल्यामुळे कार्यक्रमांना भेटी देतोय आणि त्या सगळ्या अनुषंगाने आज महिलांचा खरं तर आयुष्यातला वर्षातला एक दिवस महिला अनेक अडचणींवर मात करून आपल्या कुटुंबाला सांभाळतात. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवतात. त्यामुळे येथील सगळ्या महिलांनी पुढाकार घेऊन या म्हाडा वसाहतीमध्ये हा कार्यक्रम राबवला. महिलांना एकत्रित करून हा जागतिक दिन आज साजरा होतो. याचा आनंद या सगळ्यांना जसा आहे तसा मलाही आहे. अशा प्रकारे कल्याण पश्चिमेकडील आरटीओ जवळील म्हाडा वसाहतीतील जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला.
आ, नमस्कार, मी या म्हाडा फेडरेशनचा सेक्रेटरी म्हणून माझं नाव आहे विजय गांगुर्डे.
सर्व ज्या स्त्रिया आहोत त्या सर्व सर्व गुण संपन्न आहोत, त्याबद्दल दुमत नाही. आपण आपला संसार करतो, मुलांना सांभाळतो, घर सांभाळतो, नोकरी करतो, सर्व गुण संपन्न आहोत.
या ठिकाणी गेल्या वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आम्ही एक संकल्प महिलांसाठी राबवला, तो म्हणजे महिला दिनाचं महत्त्व.
परंतु त्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी, त्या सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून करू शकतो.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन असल्यामुळे आम्ही एक योजना, महिलांचं योगदान असल्यामुळे आणि आम्ही तो कार्यक्रम चांगल्यापैकी गेल्या वर्षी राबवला.
बघा, कुटुंब सांभाळणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, त्याबद्दल दुमत नाही. तुम्हाला एक आजचंच उदाहरण देते. आम्ही ना, मी सकाळी एका शाळेच्या जागतिक महिला दिनाचाच कार्यक्रम होता, गेली होती आणि येता येता जाधव साहेब आणि गांगुर्डे साहेब हे बोलले, आयुक्त मॅडमला आपण निमंत्रण देणार.
परंतु काही दिवसानंतर परत महिला, आमच्या सर्व महिला एकत्रित होऊन त्यांनी असा आम्हाला हट्ट धरला का याही वर्षी मोठा थाटात कार्यक्रम करायचा आहे आणि मान सन्मान करायचा.
म्हणजे मी रस्त्यात आली, त्यांच्या आधी मनात आलं की मॅडमला फोन करावं, परंतु मी समोरच दिसले.
आम्ही बोललो नक्कीच, या महिला आहे म्हणून हे जग आहे, या महिलांमुळेच आम्ही जग पाहतो आणि महिलाचा सन्मान का होऊ नये?
मला बोलले, बसा मॅडम, आपल्याला आयुक्त मॅडमकडे जायचंय निमंत्रण द्यायला आजचं.
कारण हा जो महिला दिन आहे हा मला वाटतं एकोणीसशे आठमध्ये हा अमेरिकेत सुरुवात झालेली आहे आणि ती परंपरा पुऱ्या जगात घेतात आणि महिलांना प्रोत्साहन आणि नाहीतरी मुल स्त्रियांना आता आजपर्यंत बघतो चूल आणि मूलशिवाय दुसरं काही नव्हतं आणि नाही येत.
आणि आम्ही गेलो त्यांच्या बंगल्यावर. आम्हाला पंधरा वीस मिनिटं मॅडमनी बसवलं आणि मग निमंत्रण स्वीकारलं. पण जेव्हा तिथे गेलो ना, जाधव साहेब आणि गांगुर्डे साहेब यांना विचारा, मॅडमला दोन मुलं आहेत, I S अधिकारी आहेत, पण स्त्री किती मोठी झाली ते एक जिवंत उदाहरण सकाळचं देते. त्यांची एक मुलगा कडेवर, एक मुलगा हातामध्ये, मॅडम तशाच भेटायला आल्या आम्हाला.
आजही आम्ही जेव्हा महानगरपालिकेचा कमिशनर आयुक्त सन्मान्य जागतिक मग इंदिरा आणि राठोड मॅडमच्या घरी गेलो तेव्हा देखील बघितलं का त्या संसारामध्ये कशा असतात महिला आणि ते देऊन महिला ह्या कार्यक्रमात आणि ह्या कामामध्ये आणि ह्या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान करतात, हे खरोखर फार सन्माननीय आहे.
म्हणजे बघा, स्त्रीला आपलं कुटुंब हे किती महत्वाचं, ती किती उच्च पदावर जाऊ द्या, पण तिचं कुटुंब हा तिचा जन्मसिद्ध हक्क असतो. ते ती अगदी किती मोठा पगार असला, किती उच्च पदावर गेली, इव्हन देशाची पंतप्रधान झाली, देशाच्या राष्ट्रपती पण झाल्या आपल्या महिला.
त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम चालला आहे सर्व महिलांच्या संबंधित सहकार्याने चाललेला आहे.
प्रतिभाताई पाटील असतील, आता आपल्या आता पण महिला राष्ट्रपती आपल्या आहेत.
फेडरेशनच्या पदाधिकारी बरोबर आहे आणि आमचे फेडरेशनचे खजिनदार सन्माननीय जाधव साहेब हे देखील त्यांचं फार मोठं सहकार्य आहे.
परंतु कुटुंब हे आपलं जन्मसिद्ध हक्क आहे, ते आपण कधीही नाकारू शकत नाही. आणि ज्या घरात स्त्री नाही त्या घराला कधीच घरपण नाही.
तसेच जाधव साहेबांनी तुम्हाला सन्मान केले, इम्तियाज खान साहेबांना त्यांचे देखील आभार, कॅमेरामॅन तुमचे देखील आभार आणि आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे आधार आभार.
बघा तुम्ही, ज्या घरात महिला नसते, स्त्री नसते ना, त्या घराला घरपण नसतं. म्हणजे आपण आहोत म्हणजे कुटुंब आहे, आपण आहोत म्हणजे जग आहे, आपण आहोत म्हणजे सगळं आहे.
पुन्हा एकदा मी आपल्याला आणि मॅडमना आपल्यातर्फे या बाईटतर्फे शुभेच्छा देतो.
म्हणजे आपलं अस्तित्व किती मोठं आहे आणि आपल्या कुटुंबाबरोबर आपलं अस्तित्व दाखवण्याची गरज.
आठ मार्चच्या महिला पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
मदत करणार, लक्ष देणार आहोत.
आज अ, जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनानिमित्त अनेक अ, कार्यक्रम कल्याण शहरामध्ये सुरू आहे. त्या सगळ्या कार्यक्रमांना आमंत्रित अनेक ठिकाणाहून आम्हाला आमंत्रित केल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी देतो आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने आज महिलांचा खरं तर त्यांचा आयुष्यातला वर्षातला एक दिवस जो खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये जगत असताना अनेक अडीअडचणीतून महिला आपल्या कुटुंबाला सांभाळून, आपला व्यवसाय सांभाळून, आपली नोकरी सांभाळून, आपला परिवार सांभाळून ह्या सगळ्या गोष्टीतून वेळ काढून आज दिवसभर या ठिकाणी हा कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे आणि सगळ्या महिलांनी पुढाकार घेऊन या म्हाडा वसाहतीमध्ये हा सगळा कार्यक्रम आज राबवला आणि सगळ्या महिलांना एकत्रित करून हा जागतिक दिन या ठिकाणी आज साजरा करताय. त्याचा मोठा आनंद या सगळ्यांना आहे, तसा मलाही सुद्धा आहे.
तर आपण शब्द
मी शब्द पाळणाराच कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी जे काय सांगतो ते हंड्रेड पर्सेंट होत असतं. त्याच्यामुळे माझ्या प्रभागात तीस वर्ष शिवसेनेचा नगरसेवक निवडून येतोय, याचं कारणच ते की आम्ही शब्दाला पक्के आहोत.
चार गोष्टी सांगाव्यात आणि त्या आपण ऐकाव्यात ही आपल्याला उत्सुकता असते.
नमस्कार, मी वनमाला सांगळे, योग शिक्षक. आज या महिला दिनाच्या निमित्ताने म्हाडा फेडरेशनच्या सगळ्या महिला, जसं जगभर हा कार्यक्रम साजरा होतो तसा आम्ही देखील साजरा करतोय.
मी आपल्या छायाताईंना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
त्याच्यामध्ये अनेक स्पर्धा होणार आहेत, बक्षीस वाटप होणार आहे, बऱ्याच काही काही वेगवेगळे उपक्रम आहेत.
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
आत्ताच रवी पाटील यांनी, माजी नगरसेवक रवी पाटील यांनी इथे भेट दिलेली आहे. हे जे गार्डनचं स्वरूप आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते पाहतोय, तर ह्याला एक सुंदर स्वरूप त्यांनी प्राप्त करून दिलेलं आहे.
आज म्हाडा वसाहत फेडरेशनच्या वतीने हा जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे,
त्यांच्या अथक परिश्रमामधून आपल्याला हे बघायला मिळालं आहे.
त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरील बसवंत मॅडम, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सवाई मॅडम आणि ज्या खूप छान सूत्रसंचलन करतात अशा संयुक्ता मॅडम, त्यांचं नाव खूप युनिक आहे संयुक्ता, म्हणजे छान वाटलं ऐकून संयुक्ता मॅडम.
त्याचबरोबर म्हाडा फेडरेशनचे सचिव श्री विजय गांगुर्डे सर हे सुद्धा महिनाभरापासून धावपळ करतायत. त्याचबरोबर खजिनदार जे आहेत तिथले ते जाधव सर, विश्वास जाधव यांची सुद्धा धावपळ महिनाभर आम्ही बघतोय.
आणि फेडरेशनचे अध्यक्ष वाघ साहेब, तसेच जाधव साहेब, गांगुर्डे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि म्हाडा वसाहतीमधील सर्व माझ्या महिला मैत्रिणी, सर्वांना जय भीम, सर्वांना जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर महिलांचा उत्साह तुम्ही बघू शकता. महिलांचा उत्साह देखील शिगेला पोहोचलेला आहे. अनेक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या स्पर्धेमध्ये सहभागी त्या होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम त्या एक दिवस स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करतायत.
आज खूप म्हणजे आज दिवसभर इतके कार्यक्रम होते आणि खूप आनंद वाटतो.
आणि आभारी आहे मी सगळ्यांची की ह्या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थिती दिली.
आपल्याकडे जास्त महिला आल्या नाही, म्हणजे सगळ्या फेडरेशनमधल्या महिलांनी खरं यावं, कारण बघ आता सिटी पार्कमध्ये कार्यक्रम होता, इतक्या महिला होत्या ना, म्हणजे तुम्ही सिटी park
त्याचबरोबर प्रमुख पाहुण्या पण आपल्याला लाभलेल्या आहेत. रुपाली दांगट मॅडम सुद्धा पोलीस ए पी I खडकपाडा पोलीस स्टेशनच्या येऊन आपल्या कमी वेळेत सुद्धा आपल्याला भेट देऊन गेल्या.
कधी गेला असेल बघायला तर मी तर उद्घाटन नंतर आजच गेली तिथे, परंतु त्या सिटी पार्कमध्ये उभी राहायला जागा नाही.
त्याचबरोबर बऱ्याच महिलांनी सहभाग केलेला आहे.
एवढ्या महिलांचं आपण म्हणतो ना मोहोळ, ते जमा झालं.
वैद्यकीय क्षेत्रातल्या श्री सौ छायाताई वाघमारे सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि बऱ्याच महिलांचा इथे उपस्थिती आहे.
म्हणजे महिलांना किती आनंद होतो की आज जागतिक महिला दिन आहे. कधी कधी वाईट असं वाटतं की आपल्या काही महिला असे कार्यक्रम होतात ना तेव्हा यायला पाहिजे. हा कार्यक्रम आपल्यासाठी असतो, कारण फेडरेशन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.